अवैध गौण खनिज वाहतूक बंद करून भयमुक्त रस्त्यासाठी दुरशेत ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन पुकारलंय. मागील 2 वर्षांपासून पेण तालुक्यातील दुरशेत ग्रामस्थ अवजड वाहनांच्या वाहतुकीच्या दहशतीखाली वावरत असताना वारंवार प्रशासनाला ह्याबाबत विनंत्या आणि अर्ज करून देखील प्रशासन ह्याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे प्रशासकीय यंत्रणेचा निषेध आणि भयमुक्त रस्त्याच्या मागणीसाठी दुरशेत ग्रामस्थांनी मागील महिन्यात दुरशेत फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यावेळेस पेणचे तहसीलदार यांनी दुरशेत ग्रामस्थांच्या सर्व मागण्या मान्य करत पुढील 15 दिवसात दगडखान मालकांना त्यांच्या स्वतंत्र रस्ता बनवण्यासंबंधीचं पत्र काढलं. परंतु एक महिना उलटूनही पर्यायी रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली नाहीये. याउलट ग्रामस्थांना विश्वासात न घेता बाळगंगा नदीत JSWच्या प्रदूषणकारी स्लॅगचा भराव करून याआधीच पूरग्रस्त असलेल्या दुरशेत गावाला दगडखान मालकांकडून पाण्यात बुडवण्याचा प्रयत्न होत आहे. तहसीलदार किंवा महसूल अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचे हस्तक्षेप न केल्यामुळे आधीच जीव मुठीत घेऊन जगणारे दुरशेत ग्रामस्थांनी अवैध गौण खनिज वाहतूक बंद करून भयमुक्त रस्त्यासाठी उदय गावंड, मिलिंद गावंड, अजय भोईर आणि जयेश म्हात्रे तसंच नितेश डंगर या तरुणांच्या नेतृत्वाखाली दुरशेत ग्रामस्थांचं जलसमाधी आंदोलन केल्यानंतर अखेर उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनकर्त्यांना विश्वासात घेऊन मंगळवारी 22 जुलैपर्यंत उपविभागीय अधिकारी कार्यालयात दुरशेत ग्रामस्थांसोबत बैठक घेण्यात येईल, तोपर्यंत अवैध अवजड वाहतूक बंद राहील असं आश्वासन दिल्यानंतर मंगळवारपर्यंत ग्रामस्थांनी आपलं आंदोलन स्थगित केलं आहे.